श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यातील प्रदोष मकर संक्रांत झाल्याच्या नंतर प्रदोष शुक्रवारी प्रदोष आणि शिवरात्री एकत्रच येत आहे, एकाच दिवशी येत आहे. 16 जानेवारी शुक्रवार येत आहे 2026 या दिवशी प्रदोष येत आहे. शिवरात्र आणि प्रदोष एकत्र आल्यामुळे पूजा कशी करावी आणि हे व्रत कसे करावे, ह्या दिवशी काय खावे आणि काय नाही खावे, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. कारण कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ 11 वेळा लिहा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येत आहे. धार्मिक सण, कुठलाही सण, आपले जे काही हिंदू धर्मातले सण असो, त्यानंतर वास्तुदोष, पितृदोष, सर्व जे काही आपल्या आयुष्यातील घडामोडी आहे, निसर्ग आहे, ह्या सर्व काही व्हिडिओ मी घेऊन येत आहे रोज तुमच्यासाठी नवीन नवीन. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, फॉलो, शेअर नक्कीच करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच चला तर व्हिडिओला मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. प्रदोष आणि शिवरात्र एकत्र येत आहे, तर ह्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर स्नान झाल्याच्यानंतर स्नानामध्ये गंगाचं जल आहे, जे गंगाचं पाणी आहे त्याचा वापर करावा, कारण हा प्रदोष खूप शुभ आहे. त्यानंतर आपल्याला जे काही शिवमंदिरामध्ये जायचं आहे पूजाला, कोणी शिवमंदिरामध्ये जात असलं तर ठीक आहे, आता घरातच शिवलिंग जे काही घरामध्ये देवघरामध्ये त्यांच्या शिवलिंग असतं त्याचीच पूजा करतात. यासाठी आपल्याला काय काय पूजेची सामग्री लागणार आहे? मध, तूप, दही, दूध, त्यानंतर बेलाची पानं, त्यानंतर फुले, जास्वंदाची फुले असेल तर जास्वंदाची फुले आणि त्यानंतर पांढऱ्या कलरची फुले. स्वच्छ देवघर साफ करून पूजा करावी. त्यानंतर जे काही तुमचं दूध, दही, मध असेल त्याने देवाला स्वच्छ आंघोळ घालावी. ओम नमः शिवायचा मंत्राचा जाप सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवाला प्रणाम करायचा आहे. सूर्यदेवाला तुम्ही आज तिळगुळ वाहू शकता, कारण हा मकर संक्रांतीच्या नंतरचा प्रदोष येत आहे, त्यामुळे तिळगुळ व्हायचे आहे.
त्यानंतर मकर संक्रांत, प्रदोष आणि शिवरात्र एकत्रच येत आहे, त्यामुळे आज तुम्हाला उपवास करावा लागेल. उपवास तर तुम्ही प्रदोषच्या दिवशी करता, पण प्रदोष तुम्ही एकतर प्रदोष काळी सोडता, म्हणजे तुम्ही संध्याकाळी प्रदोष सोडता, पण ह्या दिवशी अन्न खायचे नाही. कुठले अन्न खायचे नाही आणि कुठले खायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही फळाचा आहार करू शकता. जे काही तुमचे जे काही उपवासाला चालते, केळी, सफरचंद हे असे फळाचा, दूध, दही याचा आहार करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पूजा कशी करायची आहे, ओम नमः शिवायचा जाप म्हणत ओम रुद्राय नमः शिवपण जाप म्हणत 108 वेळा जाप म्हणायचा आहे. संध्याकाळी पूजेमध्ये देवासाठी दुधाची खीर बनवू शकता, पण खीरमध्ये तांदूळ याचा वापर करायचा नाही. दूध, त्यानंतर मनुके, खारी, काजू, बदाम याची तुम्हाला खीर बनवायची आहे नैवेद्यासाठी. ही खीर तुम्ही देखील खाऊ शकता. त्यानंतर सर्व पूजा झाल्याच्या नंतर शंकराची आरती करायची आहे. त्यानंतर